नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी नेहमी असं म्हणतो की राजकीय नेते जे भ्रष्ट आहेत त्यांच्याहून कैक पटीनं अधिक ह्या देशाला भ्रष्ट अधिकाऱ्यांची कीड लागलेली आहे. कारण हे जे राजकीय नेते आहेत, या भ्रष्ट राजकीय नेत्यांना दर पाच वर्षाला निवडणुकीला सामोरे जावं लागतं. त्यामुळं त्यांनी जी काही माया जमवलेली आहे त्या मायेतला काही वाटा हा जनतेकडे परत जातो. ते कार्यकर्त्याला सांभाळतात, पक्ष वाढवतात आणि असेल नसेल ती विचारधारा लोकांपर्यंत घेऊन जातात. अर्थात त्याचं कोण समर्थन करेल? काही भ्रष्ट राजकीय नेत्यांना, म्हणजे लालू प्रसाद यादव, महाराष्ट्रात पण काही लोकांची नावं आपल्याला सांगता येतील, त्यांना शिक्षा झाल्याची उदाहरणं आहेत. पण मला सांगा, मी तुम्हाला एक नाव सांगतो आता, संजय जोशी, डोंबिवली महानगरपालिकेचा तो मुख्य अभियंता होता. त्याच्या संपत्तीचे तपशील शंभर कोटी, दोनशे कोटी वगैरे असे आले. त्यावेळेला खूप माध्यमांनी बातम्या केल्या. संजय जोशीचं पुढं काय झालं? तो निर्दोष म्हणून सुटला. तुम्हाला आठवतं की एखादा तरी अधिकारी हा शासकीय सेवेमध्ये पैसे घेताना पकडला गेला, त्याच्या संपत्तीचे तपशील माध्यमांनी सांगितले आणि त्याला खरोखर खडी फोडत असतानाचे जेलमधले दृश्य तुम्ही बघितले नाही? आणि म्हणूनच मी आता अनिल कुमार पवार नावाच्या डेप्युटी कलेक्टर असलेल्या आणि आता I S अधिकारी म्हणून नुकत्याच सेवेतनं रिटायर झालेल्या आणि सेवेतनं रिटायर झाल्याबरोबर ज्याच्या घरी दुसऱ्याच दिवशी धाड पडली आणि ती धाड रेड चित्रपटात जशी दृश्य होती ना तशा स्वरूपाची ती धाड आहे. आणि मी जेव्हा म्हणतो की राजकीय नेत्यापेक्षा ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची ह्या देशाला कीड लागली आहे आणि राजकीय नेते सुद्धा हतबल आहेत, कोणी काहीच करू शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये पुन्हा पुन्हा आपल्याला ह्या अधिकाऱ्यांच्या सुरस चमत्कारिक कहाण्या सांगाव्या लागतात. त्या कहाण्या बघून आपल्याला सुन्न व्हायला लागतं. तर ह्या अनिल कुमार पवारची कहाणी तशी सुरू होते दोन हजार एकोणीस साली वसई विरार नालासोपारा या भागामध्ये, ज्याला एम एम आर रिजन म्हणतो, त्या ठिकाणी जे सुवेज प्लांट म्हणजे जिथे दूषित पाणी महानगरपालिका क्षेत्रातलं, त्या ठिकाणी ट्रीटमेंट करून काही ट्रीटमेंट प्लांट उभा करण्याची एक जागा आहे. वाय एस रेड्डी नावाचा एक तिथलाच चीफ अभियंता का पुन्हा ते उपसंचालक होता, तो बहादर या जागेवरती एक्केचाळीस अनधिकृत इमारती उभा करतो, करोडो रुपयाची माया जमवतो. पण त्याच्यावरती मे महिन्यात दोन हजार पंचवीस साली ईडीची धाड पडते आणि त्या धाडीमध्ये ह्या वसई विरार महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत, जे आदल्या दिवशी रिटायर झाले, त्यांच्या घरी त्यांचं कनेक्शन येतं आणि त्यातनं मी जे संपत्तीचे तुम्हाला तपशील सांगणार आहे, मी स्वतः सुन्न झालो ही सगळी कहाणी ऐकून.
तर त्याची सुरुवात ही दोन हजार एकोणीस साली झाली. मग या रेड्डीवरती धाड पडली आणि आता मग पवार यांच्यावरती धाड पडली. पण इंटरेस्टिंगली बघा की एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला अनिल पवार यांच्या घरी बारा ठिकाणी धाडी पडल्या. त्याच्या आदल्या दिवशी हे महाशय जेव्हा निवृत्त झाले तेव्हा त्यांचा निवृत्तीचा सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमाला आज अनेक राजकीय गटाचे कट्टर विरोधक एकत्र एकाच व्यासपीठावरती आले. या औपचारिक कार्यक्रमासाठी महानगरपालिकेतल्या सर्वच विभागातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्यानं कार्यालयामध्ये एकही कर्मचारी हजर नव्हता. संपूर्ण कार्यालयात शुकशुकाट होता. याचा फटका सामान्य नागरिकांना बसला, पण त्याचा विचार करतोय कोण? या सोहळ्यात कोण उपस्थित आहे बघा. विवेक पंडित, त्यांची कन्या आणि आत्ताचे आमदार स्नेहा दुबे, आमदार राजन नाईक, माजी आमदार हितेंद्र ठाकूर, त्यांचे चिरंजीव आणि माजी आमदार क्षितिज ठाकूर, तसंच विरार वसई विरार महानगरपालिकेचे पहिले महापौर राजीव पाटील. गंमत अशी आहे की ज्या भूमिपुत्र ज्या संघटनेनं म्हणजे हितेंद्र ठाकूरांच्या विरोधामध्ये विवेक पंडितांनी सगळ्यात आधी त्यांच्या दादागिरीच्या वगैरे विरोधामध्ये आंदोलन केलं आणि त्यांच्या माणसाचा तेव्हा पराभव केला. विवेक पंडितांना तेव्हा शिवसेनेनं पाठिंबा दिला होता. त्याच्यानंतर विवेक पंडित यांच्याच मुलीनं म्हणजे स्नेहाने आता आमदार हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या मंडळींचा पराभव केला. हे दोन कट्टर राजकीय विरोधक ह्या अनिल कुमार पवारांच्या सोहळ्यासाठी उपस्थित होते निवृत्तीच्या. अनिल कुमार पवार काही सामान्य व्यक्तिमत्व नाही आहे हे याच्यातनं दिसून आलं ना. ते उपजिल्हाधिकारी, मग अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि आता जिल्हाधिकारी झाले, म्हणजे I A S झाले. ते आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री श्री दादा भुसे यांचे भाचे जावई. आणि आता दैनिक सामनाने असा आरोप केलाय की दादा भुसे यांच्या इन्फ्लुएन्समुळेच यांना I A S होता आलं आणि I A S झाले कारण एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याकडं I S झाल्यानंतर म्हणजे I S व्हावे यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपले अधिकार वापरले. बरं, यांच्या घरावरती जेव्हा ईडीचे छापे पडले तेव्हा वसई विरार शहरातल्या भूमिपुत्र संघटनेनं लाडू वाटले, फटाके फोडले, वसईच्या कामन गावातल्या नागरिकांनी जल्लोष केला. आणि का केला तर ह्या संदर्भामध्ये त्यांच्या गेल्या अनेक दिवसापासूनच्या तक्रारी होत्या. त्या तक्रारी काय होत्या हे प्रत्यक्ष तुम्ही लोकांच्या तोंडून ऐका, मग तुम्हाला लक्षात येईल की ह्या अधिकाऱ्यांनी आपल्या महाराष्ट्राला, देशाला कशी कीड लावली. ऐका.
कडक आयटम आहे.
आज आम्ही वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये ह्या क्षेत्रामध्ये एक आनंद उत्सव साजरा केला आहे. फटाके वाजवून आणि एक गोड भरवून सा साजरा केला. त्याचं कारण असं होतं का कालच ज्या आमच्या आयुक्तांचा निरोप समारंभ झाला, कारण त्यांचा निरोप समारंभ एवढा थाटात झाला होता की असं वाटत होतं का त्यांनी खूप चांगलं काहीतरी काम केलेलं आहे. काम केलेलं असेल ते त्यांच्या दृष्टिकोनातून असेल, पण त्यांना जी सूट भेटलेली होती प्रशासन कारभारामध्ये आणि ह्या प्रशासकीय कारभारामध्ये त्यांची मनमानी चालू होती, त्याची तक्रार आम्ही त्यांची सुद्धा मुख्यमंत्र्यांना मार्च महिन्यात केलेली होती. आणि त्यांच्या ह्या तीन चार प्रॉपर्ट्या होत्या की त्यांना ह्या गिफ्ट डीडमध्ये भेटलेल्या होत्या, पण त्याची कायदेशीर पूर्तता करण्यासाठी आम्ही माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मार्चमध्ये दिलेलं होतं. आता नुकताच त्यांची काल निरोप समारंभ झाला, सत्कार झाला आणि आज ईडीने त्यांच्या घरावर छापे मारलेले आहेत. अक्षरशः हे अधिकारी लपून बसलेले होते. जर चोर असेल तरच लपून बसतो माणूस, म्हणून हे घाबरलेले अधिकारी जेव्हा या अशा कारवाईंना समोर जात नाही म्हणजे त्यांचं काहीतरी साटोगोटा आहे. आणि ह्याच आनंदात आम्ही ईडीचे कारवाईला स्वागत करतोय. खरं म्हणजे ह्या अधिकाऱ्याचा अक्षरशः मनमानी कारभार होता आणि हे जे त्यांना बक्षीसपत्रामध्ये आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्टमध्ये आम्ही बघितलेले आहेत की एकाच माणसाला तीन तीन वेळा कॉन्ट्रॅक्ट दिलेले होते आणि ह्या अधिकाऱ्यांची चौकशी करायलाच भाग होती, उशिरा का होईना पण ह्या अधिकाऱ्यांची कारवाई या अनिल कुमार पवारवर चालू झाले याचा आम्ही आनंद आनंद उत्सव साजरा केला आहे. आणि अपेक्षा आहे काहीतरी हे वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये एवढा भ्रष्ट कारभार झाला याचं मोठं पितळ उघड पडेल.
ऐकलं? आता छापेमारी झाली तेव्हा काय झालंय बघा. छापेमारी सकाळी साडेसात वाजता एकोणतीस जुलैला सुरू झाली. रात्री उशिरा अठरा तासापर्यंत सुरू होती. या कालावधीत अनिल कुमार पवार, त्यांची पत्नी आणि मुलगी घरी होते. ईडीनं त्यांच्याकडून विचारपूस केली, घरची झाडाझडती घेतली. या तपासामध्ये काही महत्त्वाचे कागदपत्र, हार्ड डिस्क आणि डिजिटल डेटा मिळाला. त्याची सखोल चौकशी सुरू आहे. पण इंटरेस्टिंग काय, ज्या वेळेला हे तपासणीसाठी आले त्यावेळेला या अनिल कुमार पवारनी काय केलं असेल, तर स्वतःला एक तास त्यांनी ईडीच्या अधिकाऱ्यांना दरवाजाच उघडून दिला नाही, म्हणजे रोखून धरला. अधिकाऱ्यांनी दरवाजा तोडला, दरवाजा तोडून ते आतमध्ये गेले. तेव्हा हे महाशय हे बाथरूममध्ये बसले होते. या एक तासाच्या काळात या अनिल कुमार पवार यांनी काही महत्त्वाची कागदपत्र, रोख रक्कम नष्ट केली, ती जाळली आणि टॉयलेटमध्ये टाकून ती फ्लश केली असं म्हणतात. यावेळी त्यांनी जी महत्त्वाची कागदपत्र जाळली त्याच्याशिवाय काही महत्त्वाची कागदपत्र ही ईडीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या सोबत नेलेली आहेत. आता या महाशयांच्या संदर्भामध्ये काय काय स्वरूपाचा आरोप आहे त्यांच्यावरती आपण जर बघितलं तर मुख्यत्वे या महाशयांनी तीन गोष्टी केलेल्या आहेत, ज्या तीन गोष्टीमुळं त्यांनी काय केलं, दीडशे ते दोनशे इमारतींना offline C C completion certificate दिलं. कसं सर्टिफिकेट देता येतं असं? एक तर ती ऑनलाईन प्रक्रिया आहे. तुम्हाला एखाद्या इमारतीच्या संदर्भामध्ये दोन प्रमाणपत्र द्यायला लागतात, त्यातलं एक कामाच्या स्वरूपासंदर्भात काम हे झालंय म्हणून, आणि फायनली ते कम्प्लेशन सर्टिफिकेट हे ज्या कुठल्या सोसायटीतले लोक आहेत त्यांना तुमच्याकडं हँडओव्हरसाठी आणि बांधकाम पूर्ण झाल्यासंदर्भात नियम अटी शर्ती ज्या काय होत्या त्याच्यानंतर महानगरपालिका इश्यू करते. एम एम आर रिजनमध्ये हे अशी एक कॉमन प्रॅक्टिस आहे की ऑनलाईन यंत्रणेमध्ये काहीतरी बिघाड झाला असं दाखवायचं आणि हे कम्प्लेशन सर्टिफिकेट हे ऑफलाईन द्यायचे. तर ह्या महाशयाने अनिल कुमार पवारनी, जे दादा भुसे यांच्या खूप जवळचे निकटचे आहेत, त्यांनी दीडशे ते दोनशे इमारतींना कम्प्लेशन सर्टिफिकेट दिलं. म्हणजे खरोखर त्या इमारतीनं जे नियम पाळणं अपेक्षित होतं ते पाळलेत का, तो दर्जा राखलाय का, जे एफ एस आय दिला होता त्या एफ एस आय प्रमाणे झालंय का, काही त्यांनी केलेलं नाही. शेवटच्या दिवशी या महाशयांनी एक्केचाळीस अनधिकृत इमारती प्रकरणी जे बडतर्फ उपसंचालक होते वाय एस रेड्डी यांच्यासह त्यांनी इतर सगळ्या कामासंदर्भामधल्या फायली ह्या शेवटच्या दिवशी पास केले. आणि या महाशयांच्या आता संपत्तीचे ज्ञात असलेले स्रोत मी तुम्हाला सांगतो जे रेकॉर्डवरती आले, त्यांची काय काय स्रोत नाही, त्यांची मालमत्ता काय काय बघा. एक, नाशिक जिल्ह्यात शेती जमीन आणि फार्म हाऊस, कुठे? बागलाण तालुक्यातील सटाणाजवळील खामताने गाव, क्षेत्रफळ आहे शून्य पूर्णांक एक्केचाळीस हेक्टर, शून्य पूर्णांक पंचेचाळीस हेक्टर, एक छोटंसं फार्म हाऊस चारशे चौरस फुटाचं, ते त्यांनी स्वतःच्या नावानं खरेदी केले. बागलाण इथं बिगर शेती जमीन, जे गावाचं नाव आहे आर ई आर ई, तालुका बागलाण, एकूण तीन भूखंड आहेत, प्लॉट आहेत. प्लॉट सरकारी मूल्यानुसार तीन लाख बावीस हजार पाचशे साठ रुपये, बाजारभाव साठ लाख आहे त्याचा. ॲक्च्युली सरकारी मूल्य दुसऱ्या प्लॉटचं आहे एक लाख चौवेचाळीस हजार, त्याचं बाजार मूल्य आहे बेचाळीस लाख रुपये. प्लॉट क्रमांक तीन, त्याचं बाजार मूल्य आहे पंचेचाळीस लाख रुपये. ते स्वतःच्या आईच्या नावावर, दिवंगत निर्मलाबाई खंडेराव पवार यांच्या नावावर घेतले. नाशिक तालुक्यातल्या आणखी काही ठिकाणी त्यांनी बिगर शेती भूखंड घेतले. कुठे? पाथर्डीमध्ये, क्षेत्रफळ आहे चारशे तेरा चौरस मीटर, सरकारी मूल्य आहे एक लाख बेचाळीस हजार, बाजार मूल्य आहे पन्नास लाख रुपये. संपत्तीचा मूळ मालक आहे पुतण्या तुषार विजय पवार, हस्तांतर केलंय पुतण्याची आजी निर्मलाबाई पवार यांना भेट दिलं म्हणून. पुण्यामध्ये चार फ्लॅट आहेत, चार, ते पुण्यामध्ये पण आरडीसी होते हे गृहस्थ. डीएसके येथे हरियाळा मोदीबाग शिवाजीनगर इथं एक, क्षेत्रफळ आहे एकशे एकशे वीस चौरस मीटर, अधिक साठ चौरस मीटरचा पार्किंग म्हणजे एकशे ऐंशी चौरस मीटर, खरेदी किंमत आहे सत्याहत्तर लाख रुपये, पण बाजार मूल्य आहे एक कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये. संपत्तीचा स्रोत आहे आईला नातवानं दिलेली गिफ्ट आहे, त्यानंतर आईने वसियत करून अनिल कुमार यांना दिली.
बाकीच्या तीन फ्लॅटचे तपशील माझ्याकडे नाही आहेत. सटाणा इथे एक दुसरा फ्लॅट आहे. फ्लॅट नंबर आहे चारशे तीन, क्षेत्रफळ आहे पन्नास चौरस मीटर प्लस पंचेचाळीस चौरस मीटर चौरस, एकूण पंच्याण्णव चौरस मीटर. खरेदी किंमत आहे अठ्ठावीस लाख, सध्याचं बाजार मूल्य आहे तीस लाख. संपत्तीचं मूळ आहेत कोण? अरुण खंडेराव पवार म्हणजे भाऊ. वाटप पद्धती काय? कुटुंबाच्या सहमतीनं अनिल कुमार यांना गिफ्ट दिली. या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणामध्ये अवैध आणि बेहिशोबी संपत्ती जमवल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. किती गंमत आहे बघा. ही संपत्ती काही हजार कोटी रुपयाची असू शकते. काही हजार म्हणतो मी, शेकडो वगैरे नाही. कारण या अनिल कुमार पवार यांचे हे जे कारनामे आहेत ते बघता मला सांगा, या अधिकाऱ्यांचं काय करायला हवं? आपण राजकीय नेतृत्वांना हा प्रश्न विचारायला हवा, कधीतरी यांना जेलमध्ये पाठवा. हे जे काही सर्वपक्षीय संगनमतानं महाराष्ट्रामध्ये अधिकाऱ्याकडनं ही जी खाबुगिरी चालू आहे, त्या खाबुगिरीमुळे हा देश लुबाडला जातोय. सर्वसामान्य परेशान आहे, त्यांचं कोणतंही काम चिरीमिरी दिल्याशिवाय होत नाही. आणि म्हणून मी मागं हा एक्सप्लेनरी व्हिडिओ केला होता की असं जर असेल तर लाचखोरीलाच अधिकृत करा, जिथे काम होण्यासाठी दहा टक्के रक्कम द्यायची असेल ते अधिकृत करा. म्हणजे कमीत कमी हे असे अधिकृत लाचखोर यांची संपत्ती याच्याबद्दलचे विश्लेषणात्मक व्हिडिओ तरी करण्याची वेळ आमच्यावरती येणार. थांबूया आपण इथे. हा व्हिडिओ प्रत्येक नागरिकांनी बघायला हवा. अनिल कुमार पवार सारखे किती अधिकारी असतील याचा अंदाज स्वतःच बांधायला हवा. आणि जरा मला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, तुम्हाला काय वाटतं की किती अधिकारी ह्या देशातले, इथे ह्या राज्यातले हे नॉन करप्ट असतील, इमाने इतबारे आपली सेवा करत असतील. मी तुमच्या कमेंटची वाट बघतो.